मोहिते पाटील कुठला उमेदवार देतील ते आम्हाला मान्य आहे. त्यांनी जर दगडाला मत द्या म्हणलं तर द्या ना.
लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही तुम्हाला?
आलं नाही, ते बँकेने कट करून घेतलं. देऊन तर काय त्यांनी सरकारने उपयोग आहे? आमच्या हातात आलंच नाही तर.
आता आता आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
आ, कोण का निवडून येणार दादा बापानं?
तुम्ही कोणाला मतदान करणार?
कोण आम्हाला गो- गोड बोलल त्याला?
विद्यमान आमदार, आता चालूला आमदार कोण आहे माहित आहे का?
नाही माहित.
ते तुमच्या प्रभागात काम केलंय का? राम सातपुते कधी आलते का?
नाही.
सातपुतेविषयी तुम्हाला काय म्हणायचं?
चांगला माणूस आहे, एक नंबर माणूस.
कुठला पाहिजे?
भाजपचा.
त्याच्यात तुम्हाला पसंती कुठला उमेदवार असावा?
कुठला असावा? ही ह्याला काय आहे का? शेतकरी मरायला लागले काम करून करून राहणार, याला काय भाव नाही ना काय नाही.
नमस्कार, मी विनोद लोखंडे, गोष्ट विधानसभेची या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण माळशिरस तालुक्यातील तांदळवाडी या आठवडी बाजारामध्ये आलो आहोत. आज आपण इथे आल्यानंतर लोकांच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काय भूमिका आहेत हे बघूया. चल, काय आपल्याकडे जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी जनमत साधूया. येणाऱ्या विधानसभाच्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतं?
अजून आम्ही काही विचारच केला नाही. विधानसभा लांब आहे अजून.
आले दीड महिन्यावर आहे.
अजून जाहीर नाही तोवरच तुम्ही कसं
तरी पण तुमच्या मनातला कोण नेता असेल की?
म्हणजे आता अजून ते अजून विधानसभा एवढी चार महिन्यात तोपर्यंत तुम्ही अगोदरच
चार महिने नाही, दीड महिन्यावर विधानसभा येऊन टपली.
हा, आता
तरी पण तुमच्या मनातला उमेदवार असेल की एखादा, किंवा आम्हाला ह्या प्रभागात असा असा उमेदवार पाहिजे.
आम्हाला काय पवार साहेबांनी दिलतो उमेदवार.
तुमची पसंती कोणाला आहे? पवारसाहेबांनी उमेदवार तुम्हाला.
हा हा.
तुमच्या प्रभागात आता विद्यमान आमदार कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
आता राम सातपुते साहेब.
त्यांचं कार्य कसं आहे?
छान आहे, पण आम्ही साहेबांना मानणार आहे.
तुमचं काय म्हणणं आहे त्याविषयी?
कशाबद्दल?
विधानसभा.
विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने
हा, पवार साहेब काय कुठला नेता देतील ते सिलेक्ट होणार, त्यांच्या पाठीमागे जाणार आम्ही.
तिथल्या जनतेचा कौल असा आहे की पवार साहेबांच्या पवार साहेबांनी जी उमेदवारी देतील ती या प्रभागात त्यांना मान्य आहे. आपल्या बरोबर हे काका आहेत, मिरचीवाले काका. काय भाव आहे मिरचीला?
मिरचीचे साठ रुपये भाव आहे किलोला.
नाव काय?
गवळी.
गाव कुठलं आहे?
भाळवणी.
बरं, आता विधानसभेचे इलेक्शन लागते तर त्याच्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
हा, चांगलं आहे, त्याला काय झालं?
तुमच्या पसंतीचा उमेदवार कोण आहे?
एवढं काय कळत नाही बाबा मला. नाही अडाणी माणूस.
लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस तुम्ही कोणाला मतदान केलं?
हा, मोदीला केलं, मोदीला.
मोदी सरकार चांगला आहे का? तुमच्या बाजार भाव मिळतो का? मिरचीला भाव आहे का चांगला?
भारत मला आता.
आपल्या बरोबर मावशी आहेत, मावशींना विचारूया. मावशी, काय आणलंय बाजारात?
भेंडी, कांदा पात, गवार.
भेंडीला भाव आहे का व्यवस्थित?
कशाच भाव आता चाळीस रुपये किलो आहे फक्त.
इलेक्शन दीड दीड महिन्यावर येऊन ठेपलंय, त्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुमच्या आवडता नेता कोण आहे?
आता कोणता?
लाडकी बहिणीचे दीड हजार रुपये मिळाले का तुम्हाला?
नाही भेटले.
का घेतला नाही का लाभ तुम्ही?
घेतलाय पण नाही अजून भेटले.
भेटले. अर्ज भरलाय? तुमच्या आवडीचा पसंतीचा उमेदवार कोण आहे तुमच्या प्रभागात? कोणी यावं बाबा आमच्याकडे एवढा?
भाजप.
भाजप सरकारला त्यांची पसंती आहे. नमस्कार काका, नाव काय तुमचं?
हनुमंत गवळी.
येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुम्हाला कोणता उमेदवार पाहिजे तुमच्या प्रभागात?
आमचं आमचं आम्ही पंढरपूर तालुक्यात येतो.
बर, कोण पाहिजे पंढरपूर तालुक्यात?
परिचारक.
जे पंढरपूर तालुक्यात परिचारक पाहिजेत. यापुढे जा- बाबा आहेत आपल्यावर. बाबा, विधानसभेचे इलेक्शन लागतंय, तुमचा आवडता उमेदवार कोण आहे?
बर. आता आता आम्हाला उमेदवार अजूनपर्यंत कळलं नाही ते कोण आहे ते.
तरी पण एखादा उमेदवार असेल की तुमच्या आवडीचा.
शेतकऱ्याचा कोण अं, विचार करेल त्याला द्या निवडून.
बर, बाबांचं म्हणणं आहे ज्याला शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देईल त्याला पसंती देऊ. या आपण आपल्याकडे काका आहेत. काका, नाव काय काका?
हा, संतोष मच्छिंद्र गाडगे.
नाव काय तुमचं? गाव?
मुळवले.
काका मुळवले आहेत. काका, विधानसभेचं इलेक्शन लागतंय, त्या अनुषंगाने तुम्हाला काय सांगायचं? तुमच्या आवडीचा पसंतीचा उमेदवार कोण आहे?
आमच्या पसंतीचा उमेदवार पवार साहेबांनी दिले ते.
पवार साहेबांनी दिल तो उमेदवार, म्हणजे पवार साहेबांनी सांगितलं की ह्या उमेदवाराला मतदान करा, तुम्ही त्या उमेदवाराला मतदान करणार आहे.
हा, कारण मराठा आरक्षण अं, च्या मुद्द्यासाठी आम्ही पवार साहेबांना मदत करणार.
म्हणजे तुम्ही जरांगे पॅटर्न अवलंब करणार आहे का? तर काकांचं जरांगे पॅटर्न अवलंब करणार आहे. नमस्कार काका,
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अभिमान पारशे.
गाव?
तांदवाडी.
तांदळवाडीचे आहेत. तुम्हाला विधानसभेचे इलेक्शन लागतंय, त्या अनुषंगाने काय म्हणायचं आहे? कोणता उमेदवार पाहिजे तुम्हाला?
काय नाही ते आपल्याला यांच्या.
तरी तुमच्या आवडता एखादा नेता असेल की?
काय नाही, कुठला आवडता नाही.
आवडता असून काय करायचं?
हा, असं काय नाही.
आम्हाला असं बसायला लागतंय, जागा बी मिळत नाही त्या शेतकऱ्याला.
तुमचे गाव कुठलं?
आमचं कुसमोड.
बरं, काय आणलंय बाजारात?
गवार आणली.
तुमच्या शेतीच्या मालाला हमी भाव मिळतो का व्यवस्थित?
नाही मिळत म्हणून तर चाललं. ही काय इथं काय आहे, जागा नाही तर व्यापारी देत नाही ती जागा.
चालू सरकार तुम्हाला भाव देत नाही?
चालू बी देत नाही ह्याच्या आधीच नाही, पुढचं तरी काय सांगता येते.
तरी बी तुमच्या मनातला एखादा उमेदवार असेल की बाबा आमच्या प्रभागात नाही एखादा उमेदवार यावा म्हणून.
यावं म्हणतोय पण आपल्याला म, त्याचा काय उपयोगच नाही ना कुठला जरी आला तरी.
आता विद्यमान आमदार कोण आहेत माहित आहे तुम्हाला?
नाही. हा, राम सत.
आज जरा टमाट्याचा भाव जास्त दिसतोय, काकांना विचारूया. नमस्कार काका, नाव काय?
नमस्कार. बाळासो राजगुडे.
गाव कुठलं?
तांदळवाडी.
येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्हाला काय म्हणायचं, तुमच्या विभागातनं कोणता उमेदवार दिला पाहिजे?
मोहिते पाटील कुठला उमेदवार देतील ते आम्हाला मान्य आहे. त्यांनी जर दगडाला मत द्या म्हणलं तर देणार. कोणाला पण कोणाला पण मोहिते पाटील द्या म्हणाल त्याला देणार.
मोहिते पाटील. जनतेचं मत आहे की मोहिते पाटील ज्या उमेदवाराला उभं करतील त्या उमेदवाराला जनता मत देणार आहे असं काकांचं म्हणणं आहे. चला येऊ पुढे जरा. काही व्यापारी खरेदी करणारी माणसं आहेत, त्यांना पण विचारू. नमस्कार काका,
नमस्कार.
नाव काय?
संजय कोळी, तांदळवाडी.
गाव कुठं? बर, काय आहे? विधानसभेचं इलेक्शन लागतंय, त्या अनुषंगाने तुम्हाला काय म्हणायचं, कोणता उमेदवार दिला पाहिजे तुमच्या प्रभागात?
ती डोक्या बाहेरली केस आपल्या.
बोला की काय?
पण भाजी तुम्ही खरेदी करता? बरं, तर थोडे काकाला विचारू. तुम्हाला नाव कुठलं?
तांदळवाडी.
विद्यमान आमदार माहित आहे तुम्हाला कोण आहेत?
आहे की मोहिते पाटील.
आमदार आमदार
आमदार राम सातपुते.
तुमच्या प्रभागात राम सातपुतेंनी काम केलंय का?
केले परत.
रस्ते, लाईट, पाणी
पाणी टाकी केली.
जर आता परत एक
काय आता <laughs> माझ्या एकट्या ह्याच्यावर काय जानकर आहे आता.
जानकर साहेबांची तुमची पसंती आहे. त्या मावशी आहेत, मावशीने आज गवार आणली आहे, मिरची आणली आहेत, बघू त्यांच्याकडे काय म्हणतात मावशी. नमस्कार मावशी,
नमस्कार.
नाव काय?
सुमन मोहन गाडवे.
गाव?
ब- बचेरी.
बच्चेरीचे आहेत मावशी. आता विधानसभेचे इलेक्शन लागतंय, त्याच्यात तुम्हाला पसंती कुठला उमेदवार असावा?
लागतंय की. कुठला असावा ही ह्याला काय आहे का? शेतकरी मरायला लागले काम करून करून रानात, याला काय भाव नाही ना काय नाही.
मालाला शेतकऱ्याच्या हमी भाव नाहीये, त्यामुळे मावशी नाराज आहेत.
मरायला लागले आम्ही काम करून रानात.
सरकार आता जी योजना देते त्याचा तुम्हाला फायदा होतोय का?
कशाच फायदा अजून आलं बी नाही तर आम्हाला, ते सरकार देतंय ते काय.
लाडक्या बहिणीचे पैसे अजून
काय सुद्धा अजून आलं नाही तर आम्हाला.
मावशींना लाडक्या बहिणी योजनेचे पैसे अजून सुद्धा ला- म्हणजे भाजप सरकार येणार का नाही येणार मग?
अजून आले नाही. आल्यावर द्यायचं त्यांना मत, आम्हाला पैसे आल्यावर ना त्यांना द्यायचं मग काय.
चला, मावशींचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही आहे. नमस्कार काका,
ते बोला.
काय नाव?
ज्ञानेश्वर शेळके,
गाव कुठलं?
तांदूळवाडी.
येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुमच्या प्रभागातनं कुठला उमेदवार यायला पाहिजे?
भाजपचा.
भाजपचा कोण माहितीये का?
हा, माहित आहे.
काय बर, भाजपच्या उमेदवाराला तुम्ही पसंती देणार?
कोण असेल ती. हा, कुठला उमेदवार असेल.
हे भाजीवाले काका आहेत. नमस्कार काका, नाव काय?
नमस्कार, बोला. बापू कुंभार,
गाव कुठलं?
हे तांदळवाडी.
तांदळवाडीचं आहे. विधानसभेचे इलेक्शन लागते आता, त्या अनुषंगाने तुम्हाला काय म्हणायचं आहे, कुठला उमेदवार तुमच्या प्रभागात आला पाहिजे?
हो, आमचा आमच्या मला आम्ही भाजपची माणसं आहे बघ, त्यामुळे आम्हाला काय कुठला भाजपचा का कोणी जरी उभा राहिला तर आम्ही त्याला मत देणार.
विद्यमान आमदार मग काय राम सातपुते विषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे?
चांगला माणूस आहे, एक नंबर माणूस.
तुमच्या प्रभागात काम केले का त्यांनी?
होय,
राम सातपुतेंनी काम केले?
हो.
काय काय आले निधी?
राम सातपुते बरीच कामं झाली आमच्या गावात, चांगली कामं केली. म्हणजे आपल्या गाव आम्हाला काही माहीत नसते कुठं काय केलं, पण साधारण सर्व ऐकून आहे सगळी कामं चांगली व्यवस्थित राम सातपुते केली.
माळशिरस तालुक्यात एक नंबर काम आमदार अं, राम सातपुते एक नंबर आम- आमदार आहे.
कांचं असं म्हणणं आहे की भाजपचे विद्यमान आमदार राम सातपुते यांचं एक नंबर काम आहे. या आपल्या दादांकडे आहे. युवा पिढी काय म्हणते बघू. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय?
संस्कार डिकोळे.
गाव?
महिम.
आता इलेक्शन लागते विधानसभेचे, त्या अनुषंगाने तुला काय म्हणायचं आहे? कुठला उमेदवार असावा तुमच्या प्रभागात? कुठल्या उमेदवार कुठला उमेदवार असावा?
आमच्या प्रभाग
भाजपचा असावा, शिवसेनेचा असावा?
भाजपचा असावा.
भाजपचा असावा. तुला माहित आहे का भाजपचा कोण उमेदवार आता विद्यमान आमदार माहित आहेत कोण आहेत?
नाही.
राम सातपुते. तुमच्या प्रभागात काम केलंय का राम सातपुते? कधी आलते का?
नाही.
बोला
पाच वर्ष उलटून गेली तरी.
बोला.
हा, नमस्कार काका.
हा, नमस्कार.
गाव कुठलं?
तांदूळवाडी.
नाव?
धनाजी संपती चव्हाण.
काय म्हणायचं, विधानसभेचे इलेक्शन लागते आता?
हो, लागणार आहे की. किसान मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष आहे मी भाजपचा.
बर का मग कुठला उमेदवार यायला पाहिजे तुमच्या प्रभागात?
हा. आता राम सातपुते.
परत एकदा राम सातपुते.
हा.
राम सातपुते विषयी तुमचं काय मत आहे?
काय नाही, एक नंबर माणूस आहे, चांगला आहे, काम करतोय.
काम करतात.
हो.
अजून का बरं राम सातपुतेच का बरं यायला पाहिजे परत एकदा?
काय काम करतोय, चांगला माणूस आहे.
बर, तुमच्या प्रभागात काय काय आले?
हो. काय मग लाईटी आले, ते रस्त्याचं काम चालू आहे आता, पा पाण्याचं काम चालू आहे, टाकीचं काम झालंय.
जलजीवन योजना तुमच्या प्रभागात पण आली आहे म्हणायचं.
हो, आली. हा, आता पुन्हा सौर ऊर्जेची कामं चालू आहे ती. पुन्हा लाडक्या बहिणीचं आता तीन तीन हजार रुपये आले ते. हो, चांगलं आहे.
थांबा, मावशी आहेत एक, मावशीचं एक मत जाणून घेऊया. नमस्कार मावशी, नाव काय?
वंदना शेळके.
गाव कुठलं?
तांदळवाडी.
मावशी, काय म्हणायचं, लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही तुम्हाला?
आलं नाही तर बँकेने कट करून घेतलं, देऊन तर काय त्यांनी सरकारने उपयोग आहे? आमच्या हातात आलंच नाही तर.
आता आता आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
आ, कोण का निवडून येणार दादा बापानं?
तुम्ही कोणाला मतदान करणार?
कोण आम्हाला गो- गोड बोलल त्याला? आमच्या गावातले हिशेबावर.
बर, तुमच्या गावातला तरी पण कुठला आहे का नाही एखादा उमेदवार?
हा, तसं नाही, आमच्या गावात जे आम्हाला जवळ आहे ते त्या ह्याला करा म्हणले त्याला करणार.
चला थोडं बघूया काय म्हणता बाबा.
ठीक आहे.
विधानसभेचं इलेक्शन लागते, कुणाला मतदान करणार?
आता ते आपल्या ब- याच्यावर इच्छेवर असतं काम त्याचं काय, तुमचं तुम्हाला सांगून करायचं जमत नसतं.
बर, काय तुमच्या प्रभागात विकास झालाय का?
कशाला विकास करते ते, काय करते ते, मोकळं बोलते ते कागदावर लिह- नुसतं कागदावर बोलायचं आहे. देणं नाही आणि घेणं नाही, काय नाही, काय नाही, नुसतं मजा करते ते आता इलेक्शन आल्यामुळे.
बाबांच बाबांचं असं म्हणणं आहे की सगळ्या योजना ज्या आहेत त्या फक्त कागदपत्री राबवल्या जातात, सर्वसामान्य माणसांपर्यंत मिळत नाही. बाबा टोपीवाले बाबा, आता बटाट्याला काय भाव आहे?
बटाटे पन्नास.
नाव काय?
चव्हाण.
गाव कुठलं?
तोंडलं.
तुमच्या प्रभागातले विधानसभेचा आमदार म्हणून कुणाला निवडून देणार?
आता काय अं, उभं काय राहिलेलंच माहित नाही आम्हाला कोणतर, काय सांगा तसं.
तरी पण तुम्हाला कोणाची पसंती आहे?
नाही नाही, आम्हाला माहितच नाही अजून कोण तिकीट काढतंय ते माहित नाही असल्यामुळं काय सांगणार.
आणि विद्यमान आमदार कोण आहे तुमच्या प्रभागात? विद्यमान आमदार, आता चालूला आमदार कोण आहे माहित आहे का?
नाही माहित.
शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना ज्या योजना राबवल्या जातात त्याचा लाभ मिळाला पाहिजे.